हॅलो फ्रेंड्स, आज आपण इन्स्टंट साबुदाण्याची उसळ बनवत आहोत. त्याकरता 15 मिनिटापूर्वी मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. एक मोठी वाटी साबुदाणा, लहान वाटी शेंगदाण्याचं कूट, 2 बटाट्याचे काप, 4 हिरव्या मिरचीचे तुकडे, पाव वाटी शेंगदाण्याचे तेल, उपासाचे मीठ, शेंदे मीठ, जिरं, तिखट, साखर, जिरा पावडर, मीठ. सर्वप्रथम आपण कढईत तेल टाकून घेणार आहे. मी गॅस पहिलेच ऑन करून ठेवलेला होता. सर्वप्रथम आपण जिरं टाकत आहोत. मी बटाटे चिरून त्यामध्ये पाण्यात टाकून ठेवलेले आहे. हे छान लाल होईपर्यंत परतून घ्या. यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे, त्यानंतर साखर टाकायची आहे. साखर एवढ्या करता टाकायची आहे, पहिले साखर टाकल्यामुळे बटाटे छान क्रिस्पी होतात. आपला बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण इन्स्टंट साबुदाणा टाकूया. हा फक्त 15 मिनिटं पहिले भिजवावा लागतो. यामध्ये पाणी बिलकुल ठेवायचे नसते. आता माझं गॅस कमी आचेवर आहे. आता मी यामध्ये तिखट टाकत आहे. तुम्हाला लाल तिखट आवडत नसेल तुम्ही टाकू नका. जिरा पावडर, साधे मीठ, मीठ अर्धा चमचा टाकत आहे कारण मी इकडे शेंदे मीठ टाकत आहे. तुम्हाला जर कढीपत्ता, कोथिंबीर, टमाटर आवडत असेल तर तुम्ही तो टाका. आता हा छान एकजीव करून घ्या आणि याची आपल्याला याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. पण थोडंसं कूट राहू दिलेलं आहे, पहिले मिक्स करून पाहू. आवश्यकता असल्यास तुम्हाला जर जास्त कूट आवडत असेल तर तुम्ही पूर्ण पण टाकू शकता. आणि ही उसळ लगेच 2 वाफांमध्येच तयार होते.
यात शेंगदाण्याचं कूट पण थोडं कमी लागतं. त्यामध्ये त्या ज्या शेंगदाणे आहेत मोठेवाले जाडेवाले त्यात थोडं शेंगदाण्याचं कूट जास्त लागतं. यामध्ये शेंगदाण्याचं कूट उरलेलं आपण टाकून देऊया आणि आता परत याची एक वाफ काढून घ्यायची आहे. उसळ रेडी झालेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये सर्व करू. सोबत ताक बनवत आहे. 1.5 वाटी दही, जीरा पावडर अर्धी चमचा, अर्धा चमचा साधे मीठ आणि 0.75 चमचा शेंदे नमक. हे मी मिक्सरमधून फिरवून याचे ताक बनवत आहे सोबत खाण्याकरिता. चला तर मग आपला इन्स्टंट साबुदाण्याची उसळ, लाडू आणि शेंगदाण्याचा लाडू हे आणि ताक आपले हे आजच्या फराळाचे ताट तयार झालेले आहे. चला मग आपण खाऊया. असेच तुम्ही पण करून पहा, तुम्हाला निश्चितच आवडेल. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं असेल तर जरूर सांगा. माझ्या व्हिडिओला शेअर करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नेक्स्ट येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.